राज्यात महिला अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. अशातच विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुणे शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका नामांकित महाविद्यालयाच्या आवारात 16 वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या धक्कादायक प्रकरणाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियांका कुलकर्णी, तुम्ही पाहत आहात loksatta live. पुण्यातील एका नामांकित महाविद्यालयाच्या आवारात 16 वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणी 20 वर्षाचा ओम आदेश घोलप आणि 22 वर्षाचा स्वप्नील विकास देवकर या दोघांना अटक केली आहे. या प्रकरणी दोन अल्पवयीन युवकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील एक आरोपी हा संबंधित महाविद्यालयाचा आहे, तर अन्य तिघे हे दुसऱ्या महाविद्यालयात शिक्षण घेत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आरोपींची मुलीशी ओळख झाली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपी मुले एकमेकांच्या ओळखीची नाहीयेत. संबंधित प्रकार सामूहिक अत्याचाराचा नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या संपूर्ण प्रकरणावर आता रवींद्र धंगेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
बघा, याच्यामध्ये पुण्यातल्या एका नामवंत कॉलेज आहे, ह्या कॉलेजमध्ये ही घटना घडली. 16 वर्षाची मुलगी होती आणि तिला ड्रग घेऊन ते मुलं 4 कोण आहेत त्याचा तपास झाला पाहिजे आणि शिक्षक जे आहेत तिथले आणि संस्था चालक आहेत यांनी हे प्रकरण दडपण्याचं काम केलं. ज्या वेळेला त्या मुलीचे वडील जेव्हा पोलीस चौकीत गेले तेव्हा यांना सांगून 4-5 दिवस सांगत होते, पण तिथले संस्था चालक जे आहेत ते सानप जे काही जी मंडळी आहेत त्यांनी त्या ठिकाणी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला आणि परत त्या मुलीचा दाखला शाळेचा हातात देण्या इतपत यांची मजल गेली. सावित्रीबाईंचं हे पुणे आमच्या क्रांतीसूर्य सावित्रीबाईंचं, आणि ह्या पुण्यामध्ये महिलांना शिक्षणाची दारं उघडे करून दिली. आज ज्या महिला आपल्याला उभे राहतात दिसतात देशात, त्याचे पाया सावित्रीबाईंनी घातला आणि त्यांच्याच पुण्यामध्ये अशा पद्धतीनं आमच्या मुलीवर बलात्कार होतोय आणि बलात्कार झाल्यानंतर मोठ्याची मुलं डोळ्यासमोर ठेवून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न ही संस्था चालक करतात, ते सानप करतात. पोलीस खात्याला आमची विनंती की ह्याच्यात सखोल चौकशी झाली, ज्यांनी ज्यांनी देणगाय केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ही एवढं मोठं नामवंत कॉलेज आहे, हे मोठ्या माणसांनी त्याचे त्याग आहे, त्यांचं योगदान आहे, त्यांनी सगळं त्याच्यावर काम केलं आहे. त्याच्यामध्ये ही चुकीची लोकं असल्यामुळं आज ही संस्थाही बदनाम होण्याचं काम त्या लोकांनी केलं. संस्थेने ह्या लोकांना पहिले बाजूला केलं पाहिजे, कारण अनेक राजकीय हस्तक्षेप असलेले तिथं संस्था चालकांमधली लोकं तिथं काम करतात आणि हे तिथं राजकारण आणून पाहतात आणि त्याच्यामुळं आज ज्या प्रकारचं त्या कॉलेजचं वातावरण खराब झालं आहे, मग शिपाई असतील, तिथले नागरिक असतील, तिथले कर्मचारी वर्ग असतील, त्या कॉलेजचं नाव बदनाम झालं आणि या बदनामीमध्ये जे लोक आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी, त्या मुलीला न्याय दिला पाहिजे. आणि जर त्या मुलीला चुकीच्या पद्धतीने ते प्रकरण हाताळत असतील पोलीस किंवा ते संस्था चालक यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे तशी आम्ही मागणी केली. आणि आमच्या सावित्रीबाई फुलेंच्या पुण्यामध्ये आमची मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे, आमची महिला सुरक्षित राहिली पाहिजे. आज पब संस्कृती परत पुण्यात फोफत चालली. आजही पुणे शहरामध्ये पबमध्ये 18 वर्षाची मुलं जातात आणि तिथं जाऊन ज्या पद्धतीने आमची तरुणाई भस्म करण्याचं काम ही पब संस्कृती करते. मी 2 दिवसांनी परत पोलीस खात्याला एक पत्र देणार आहे आणि नाही झालं तर लोकशाही पद्धतीने ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करणार हे नक्की. ही प्रकरणं आत्तापर्यंत बघतो ही मोठ्यांच्या मुलाचीच प्रकरण. गरिबाच्या मुलाला अन्न खायला नाही तो कशाला हे उद्योग करतो. ही श्रीमंताची मुलं आहेत, श्रीमंताची मुलंच हे उद्योग करतात आणि ही करताना ह्यांचे बडे बाप त्यांना पाठीशी पांघरून घालतात. ही वस्तुस्थिती खरी आहे. आणि नुसतीच आता पुणे शहर हे गुन्हेगारीचं केंद्र बनत चाललं.
या घटनेच्या निषेधार्थ अभाविपने महाविद्यालयात तीव्र निदर्शने करत आंदोलन केले. कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यातील महिला अधिकारी संबंधित महाविद्यालयात एका कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्या होत्या. त्यांनी युवतींना महिला अत्याचार प्रकरणात जनजागृतीपर माहिती दिली. तेव्हा युवतीच्या एका मैत्रिणीने तिच्यासोबत घडलेल्या घटनेची माहिती त्यांना दिली. तसेच समाज माध्यमात चित्रफीत प्रसारित केल्याची माहिती तिने दिली. त्यानंतर महिला अधिकाऱ्यांनी हे प्रकरण गांभीर्याने घेऊन गुन्हा दाखल केला. पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास करण्यात येत आहे.